कधी माझ्या गाण्याची शाळा व्हायची आणि कधी हे चार पाच घरचं काम धंदा सुटायचा, घरचं बाहेरचं काम करून करून नुसता जीव नुसता वैतागून गेलाय. कधी गण्या सर्व्हिसला लागायचा आणि कधी चार पैसे आणायचा देवालाच माहित.
हे आय,
काय रे गणा?
मला 500 रुपये दी, कॉलेजमध्ये लागायच्यात.
काय आहे रे सारखं तुझं पैसे पैसे, 500 रुपये दे, 1000 रुपये दे, कुठं आणायचं सारखं पैसे?
पैसे लागतात कॉलेजमध्ये, मग लागतात म्हणून मागतोय मी, कशाला मागतोय या?
लागत्या सारखं तुला पैसे, पैशाशिवाय येत नाही.
काल दुसऱ्या कोणा 50 रुपये घेऊन गाडीत पेट्रोल टाकलंय मी. गाडीत.
पण आपल्या परिस्थितीचा थोडा विचार कर बाळा, जपून पैसे खर्च कर.
बाकीच्या पोरांना किती त्यांच्या घरचे पैसे देते ती, मागितलं की माझ्या बाबतीत तुम्ही असं करता.
अरे गणा, दिवस दिवस बाप तिकडे काम धंदा करतोय, मी इथं चार पाच घरचं धुणं भांडी करते, तेव्हा कुठं घर प्रपंचात तेलमीठ भागतंय. आणि तू जरा काय असतं सारखं तू जेव्हा बघा तेव्हा पैसे पैसे पैसे, कुठं आणायचं पैसे सारखं? हे बघ गणा, माझ्याकडे काय रुपया नाही, पैसे बिशे माझ्याकडे काय नाही. तर बाप गेलाय पाण्याला, ते आलं का नाही बाप आणि तू पैसे आहेत नाहीत मला काय माहिती नाही बाबा, ते बाप आणि तू बघून घे तिकडं काय असेल.
काय रे गण्या, काय चाललंय किचकिच सकाळच्या पारी? वाईच काय झालं की नुसतं बडा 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 करायचा दिवस उगावला नाही त्यावर, आणि तुला बी कळत नाही वर. हा
अहो कॉलेजमध्ये पैसे लागायचे तर पैसे सुद्धा द्याय नाही.
उठलं सुटलं की सारखं पैसे दे पैसे दे, आणि तुला बी कळत नाही का सकाळच्या पारी तोंडाला तोंड चार माणसांना रोजच बघायचं? हा काय इज्जत बिज्जत आहे का नाही बापाची? अरे
अहो काय तुम्ही बी बोलताय, जो उठल तेव्हा आय दे पैसे, आय दे पैसे.
वैताग आणला नुसतं, डोक्याला ताप आहे तुमचा का? ए उठकी जा, पैसे दे पाठ करणं त्याला लागतात शाळेत पैसे, काय पेट्रोलला ह्याला काय शाळेत काय फुकट मिळतंय का सगळं? काय त्याला वय पियन लागत नसेल वय. अगं मग आता तो कॉलेज करतोय, त्याला कॉलेजला पैसे लागत असतील म्हणून तर मागत असेल ना. काल ते म्हणत होता वरच्या आळीचा बाप्या म्हणला त्याला पेट्रोलला पैसे नाहीत, आबरू घालून घेते का मग? शाळा शिकवायची नाही तर घरी ठेवू मग त्याला. हा
मी अहो तसं कुठं म्हणलंय तुम्हाला त्याला घरी ठेवा म्हणून?
ना ना तुला वाटत नाही का पोरांना शिकावं, 4 रुपये कमवावं, कुठं तर नोकरी लागावं?
वाटतंय की मला.
हा मग त्यासाठी खर्च करायला नको का?
आपण रोजच पैसे त्यांना आणायचं कुठनं?
सकाळच्या पारी किचकिच किचकिच किचकिच, उठलं सुटलं लगे काय नाही काय आहे तुझं? हा शेजा पाजारच्या नुसतं सारखं इकडंच लक्ष देऊन बसायचं.
तुम्हाला सारखी किचकिच दिसते, त्याचं दिसतंय का? दे 400 रुपये, दे 500 रुपये, कुठनं आणायचं सारखं? घरात तिथं मला सामान नाही.
मग आता त्याला शाळेला लागतात म्हणलं दिलं पाहिजेत का नाही का? तो काय मोकळ्यात जायचा का? गाडीला तेल लागतं या, तिला कॉलेजला फी भरावी लागते, काय बाकीचा खर्च आहे?
हा
आता मी काय केलं पाहिजे? बाकीचा खर्च आहे काय आहे?
जाती जाती ठेवल्या तर तिथं त्या डब्यात पैसे ती घेऊन ये, जा देऊन टाक.
अहो घरात चहाला साखर नाही, घरात सामान नाही चिली पिली, तुम्ही ह्याला पैसे दिला, घरात काय करायचं?
अगं येडे, घरात काय खाल्लं माणूस बघत नाही, पण बाहेर पोरग जातंय म्हणल्या त्याला नको का काय?
लय झालं तुमचं, सारखं दी पैसे दी पैसे.
जाते हात धुवान जा, पहिला घेऊन ये पैसे. नुसता कालवा.
या अशीच करते सारखी.
जमतय का नाही बघ तुला, सारखं पैसे पैसे करून वाढ लावली.
ए थांब बाबा, लावतो याला, कळतंय मला तुला लागतात पैसे म्हणून. आता तुझ्यासाठीच करतो आम्ही का आमच्यासाठी करतोय का? नसू दे एक टाइम चहा नसला तर लागली चहा नाही आणि अमकं नाही, देऊन टाक पटकन.
सारखं आहे दी पैसे दी पैसे. आपण कष्ट करून करून नुसता जीव जायला लागला आमच्या बा नवरा बायकोचा, आणि तू हाय पोरगा दी कॉलेजला पैसे.
आता तुला सांगितलेलं कळतं का?
लागतात म्हणल्यावर
घालू हांडा डोक्यात, दे पैसे पटकन.
मला काय करायचंय, देते की तुम्हाला सगळं पैसे आणून.
आधी मी आलो पाणी घेऊन, घे रे पैसे आणि जातो नीट कॉलेजला.
दरी एवढाच आहे इथं, आणि घे तुला काय करायचंय ते कॉलेजचं कर, आणि चांगली शाळा शिक. त्या आई बापाचं नाव कमव, कष्ट केले सरशी चार पैशाचं. सारखं पैशाशिवाय नाव नाही, सारखा पैसा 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 कुठं आणायचा?
पार्टीला भरपूर पैसा आणलाय मी, काय पाहिजे ते मागा तुम्हाला.
एक नंबर पार्टी झाली पाहिजे.
अरे पार्टी म्हणजे पार्टी झाली पाहिजे वय, अशी तशी वय पार्टी, एक नंबर पार्टी तुम्हाला.
हम्म.
चला लवकर, काय खायचंय ते खा, टेन्शन घ्यायचं नाही.
खायचंय मला.
तुला काय मागायचंय ते माग, आज लय पैसा आहे आपल्यापाशी.
अरे पण एवढा पैसा नाही आणतोय कुठनं? चाललंय काय तुझं का तुझं का?
लका तुला काय करायचंय, तू फक्त ऑर्डर दे, तुला काय खायचंय ते खा, आणि तुला पण खा र.
चालतंय की मग काय.
घेऊ नका, तुला पण माग र.
ए अरे तू काय घेणार आहे?
4 नंबर टेबलला पाणी द्या.
7 नंबर टेबलला 2 मिसळ दिले त्या 120 रुपये बिल घ्या ते.
हा.
हा
बरं मला कळलंय की पांडुरंग भगत यांची पांडुरंग मिसळ आका फलटण मध्ये फेमस आहे, तीच मागू की मग?
काय सांगतोय
मग अरे चव तर असले का नाही, एक नंबर चव व्हायला का?
लका लका मग सांग की लका मिसळचीच ऑर्डर मग.
अय वेटर वेटर वेटर, टेबल वर पुसा की. अ अहो, नीट पुसा की, काय पुसताय? अहो पुसा की नीट पुसा. काय पुसताय राव, असलं कुठं पुसत्यात का? इथं राहिलं.
इथं गाण तशीच काय काम करताय? नीटनेटकं तर काम करा. बरं ते जाऊ द्या, ते पांडुरंग मिसळ ती ना काय काम करतात, कसली असली माणसं टुल्यात काय कळा ना बाबा.
संजू, ते वेटर नाहीत, माझं वडील आहेत.